गडहिंग्लज शहरासह चंदगड तालुक्याचे भाग्यविधाते आणि चित्रीकार व पाणीवाले बाबा अशी ओळख असणारे महाराष्ट्र विधानसभेचे माजी अध्यक्ष कैलासवासी बाबासाहेब कुपेकर यांचा बारावा स्मृतिदिन त्यांच्या जन्मगावी कुप्प्यात साजरा करण्यात आला. यावेळी पंचक्रोशीतील नागरिकांच्यासाठी वारकरी संप्रदायाच्या वतीने हरिनाम पाठाचे आयोजन करण्यात आले होते. ह्या हरिनाम पाठासाठी हिंगोली येथील हरिभक्त पारायण सोपान महाराज सानप यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सानप महाराजांनी आपल्या कीर्तनातून समाजाला एक योग्य दिशा दाखवण्याचं का कार्य केलं, तर तरुणांनी निरोगी शरीर आणि कष्ट जिद्द करावी, तर महिलांनी देखील काळाबरोबर पुढे चालावे असे मार्गदर्शन आपल्या कीर्तनातून केले. तत्पूर्वी बाबासाहेबांच्या समाधीस्थळी माजी आमदार संध्यादेवी कुपेकर यांच्यासह सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर नंदाताई बाभुळकर, डॉक्टर सुश्रुत बाभुळकर, रामरावजी कुपेकर यांच्यासह सर्व नागरिकांनी बाबांना अभिवादन केले.
अ, बाबांचं योगदान आपल्या जिल्ह्यासाठी कायमच अ, अतिशय चांगलं राहिलेलं आहे. आज पुण्यतिथीनिमित्त बाबांना कशा प्रकारे तुम्ही अभिवादन कराल?
स्वर्गीय माननीय बाबासाहेब कुपेकर साहेबांनी या जिल्ह्याला आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये एक सहकार क्षेत्र असेल किंवा राजकीय क्षेत्र असेल त्याच्यामध्ये त्यांचं प्रचंड योगदान होतं. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचं त्यांच्या राजकारणामध्ये त्यांचं जे संबंध प्रत्येक कार्यकर्त्यावर त्यांनी जपले, याच्यामुळं आज इतक्या वर्षानंतरही आजही त्यांचे कार्यकर्ते म्हणजे त्यांचा फोटो त्यांच्या घरामध्ये लावून आहे. आणि आता त्यांच्या बाराव्या स्मरण दिवशी त्यांच्या कन्या माने नंदाताई पण तोच वारसा चालवत आहे. मला त्यांना शुभेच्छा द्यायच्या आहेत भावी वाटचालीसाठी आणि मला खात्री आहे जसं स्वर्गीय कुपेकर साहेबांनी जे कार्य केलं तसंच कार्य येत्या काळामध्ये ताई पण करतील. आणि आजच्या दिवशी निमित्ताने हे आम्हाला सगळ्यांनाही काम करायची एक प्रेरणा मिळते, त्यासाठी मी परत या कार्यक्रमात मला बोलवलं त्यासाठी मी त्यांचे आभार.
दादा, महायुतीमधून आपण महाविकास आघाडीत प्रवेश केलेला आहे, आपली भविष्यातील राजकीय वाटचाल कशी असेल?
हा कार्यक्रम एक सामाजिक कार्यक्रम आहे, वारकरी संप्रदायाचा कार्यक्रम आहे आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की मी गडहिंग्लजला येत राहतो तेव्हा राजकीय इंटरव्ह्यूज मी तिथं देतो, ह्या फोरमवर नको.
आपण बाबासाहेबांचं बारावे पुण्यस्मरण साजरा करताय, काय काय उपक्रम आपण राबवलेत?
बाबा म्हणजे माझ्या वडिलांचं कुपेकर साहेबांचं हे बारावं पुण्यस्मरण आहे आणि दरवर्षी ते गेलेल्यापासून प्रत्येक वर्षी कानडेवाडी इथे काहीतरी एक अभिनव उपक्रम घेण्याचा आमचा प्रयत्न असतो. त्यांचं स्वतःच पांडुरंगावर अतिशय भक्ती होती. मला आठवतं की जेव्हा जसलोकमध्ये ॲडमिट होते आणि काही शेवटचे दिवस होते त्यावेळी त्यांनी मला गाणी ऐकव असं सांगितलं होतं आणि मी लॅपटॉपवर लावली तर सगळी पांडुरंगाची गाणी त्यांनी ऐकली होती. त्यामुळे ह्यावेळी विचार आला की ज्या पांडुरंगावर त्यांची एवढी भक्ती होती, काही झालं तरी विठ्ठल विठ्ठल म्हणायचे, तर आज हा मेळावा कुठलाही राजकीय मेळावा न ठेवता आपण सगळ्यांनी बघितला असेल तर एक वारकरी मेळावा हा त्यांच्या स्मरणार्थ म्हणून ठेवण्यात आला आणि वारकऱ्यांनी आज हा कार्यक्रम सकाळी आज पहाटेपासून हरिपाठ असेल, भजनं असतील, असा एक मंत्रनाद करून हा पवित्र दिन आज गुरुपुष्य अमृत योगी आहे योगायोगाने, आणि असा ह्या दिनानिमित्त आज ह्या सर्व वारकरी मंडळींनी हा दिन आमचा आज खूप चांगल्या प्रकारे साजरा केला. मी त्या सर्वांचे मनापासून आभार मानते आणि हे प्रेम त्यांचं आमच्यावर इथूनही भविष्यात राहावं अशी आज ह्या दिवसानिमित्त मी अपेक्षा ठेवते.
बाबांची आपल्यासोबत असलेली एखादी आठवण आमच्या दर्श दर्शकांच्यासाठी सांगा.
आठवणी अनेक आहेत, कारण माझ्या आयुष्यात दादा हेच एक आदर्श होते माझ्यासाठी. आणि पण खरं सांगायचं तर त्यांनी जे आयुष्यभरात जे काम केलं त्याची जाणीव मला त्यावेळी झाली नाही, कारण आम्ही आमच्या मेडिकल फील्डमध्ये आयुष्यात बिझी राहिलो. पण जेव्हा दादा गेले आणि लाखोचा जनसागर उसरला उसळला आणि त्यांनी प्रत्येकाने एक स्वतःची काहीतरी म्हणजे वैयक्तिक आठवण सांगितली. एक आठवण मला सांगितली एका व्यक्तीने की एक साप चावला होता रात्री एक वाजता, बाबा मुंबईला होते, बाबांनी मुंबईला एक वाजता माझा फोन उचलला, सूत्र हलवली आणि मला ॲम्ब्युलन्स पाठवून कोल्हापूरपर्यंत पोहोचवलं आणि माझा जीव वाचवला. एक ताई होत्या, त्यांनी मला पत्र दाखवलं की तुझ्या वडिलांना मी नेहमी राखी पाठवायची आणि त्या राखीचं उत्तर त्यांनी त्या पत्रातून दिलं आणि त्या पत्रात स्वतःच्या अक्षरात त्यांनी लिहिलेलं ते पत्र होतं की ताई रात्रीच्या बारा वाजता हाक मार, हा भाऊ तुझ्या पाठीशी उभा आहे. अशा अनेक आठवणी त्यांच्या आज आमच्या बरोबर आहेत आणि आम्हाला पुढील कामासाठी प्रेरणा देत आहेत.
धन्यवाद ताई.
अ, हे आहे आग्रह आहे की बाबांचा वारसा तुम्ही पुढे असाच नेत राहावा, ह्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? एक तुम्हाला अशी एक सुवर्ण संधी देखील या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत आलेली आहे, काय सांगाल याबद्दल?
नक्कीच गेल्या लोकसभेपासून राजकारणात पुन्हा एकदा सक्रिय झालंय आणि तेही आदरणीय पवार साहेबांच्या या लढ्यात त्यांना साथ देण्यासाठी आम्ही सक्रिय झालेलो आहे. आणि जे वारंवार मी सांगितलेलं आहे की पवार साहेबांचा शब्द हा माझ्यासाठी अंतिम राहणार आहे आणि ते जे मार्गदर्शन करतील, तो जे आदेश देतील, तो इथून पुढच्या भविष्यात हे मी पाळत राहील.
विधानसभेच्या अध्यक्षपदापर्यंत पोचलेल्या स्वर्गीय कुपेकर साहेबांच्या जाण्याला आज बारा वर्ष पूर्ण होत आहेत. अजूनही त्यांच्या आठवणी आणि त्यांनी केलेल्या कामाच्या स्मृती ताज्या तवाने आहेत असं वाटतंय. गडहिंग्लज, आजरा, चंदगड तालुक्याचं ग्रामीण भागातील अर्थकारण बदलून टाकणारे पाणी प्रकल्प ज्यांनी पूर्ण केले, त्यामुळं आज प्रत्येक शेतकरी आनंदी झालेला आहे. त्याच्या घरामध्ये सुख समृद्धी नांदत आहे. त्याचबरोबर गडहिंग्लज, आजरा, चंदगड तालुक्याच्या जनतेला आरोग्याची सेवा मोफत मिळावी म्हणून गडहिंग्लजला शंभर खाटाचं उपजिल्हा रुग्णालय सुरू केलं. आज त्या उपजिल्हा रुग्णालयाच्या माध्यमातून जवळजवळ अठरा ते वीस कोटी रुपये आरोग्य सेवेचे गरिबांना माफ होतात. एकही रुपया न घेता त्या ठिकाणी आरोग्य सुविधा मिळते. हे जे काम केलेलं आहे त्या स्वर्गीय कुपेकर साहेबांना आज त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आम्ही सर्वजण गडहिंग्लजकर, आजरा, चंदगडकर विनम्र अभिवादन करतो की.